Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास सर्व पितृ अमावस्येसंबंधी असणार आहे. कारण उद्या 2 ऑक्टोबर 2024 रोजी आहे सर्व पितृ दर्श अमावस्या. ही अमावस्या 1 तारखेला म्हणजेच आज मंगळवारी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सुरू होत आहे. तर ती उद्या म्हणजेच 2 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12 वाजून 19 मिनिटांपर्यंत असणार आहे. सर्व पितृ अमावस्या म्हटलं तर आपल्या पित्रांना निरोप देण्याचा तो दिवस असतो. या 15 दिवसांमध्ये आपण पित्रांच्या नावाने ज्या काही सेवा केलेल्या आहे, जे काही उपाय केलेले आहे त्याने तर ते प्रसन्न झालेलेच आहे. पण जर आपल्याला त्या दिवसांमध्ये सेवा करणं शक्य झालं नसेल किंवा सेवा करताना आपल्याकडून काही चुकून माकून राहून गेलं असेल तर त्यासाठी उद्याचा जो दिवस आहे तो महत्त्वाचा ठरणार आहे. उद्याच्या दिवशी आपल्या पित्रांची मनापासून माफी मागायची आहे आणि त्यांच्यासाठी एक छोटासा उपाय करायचा आहे. त्यांना हसतमुखाने निरोप द्यायचा आहे आणि निरोप देताना त्यांच्यासाठी काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे. तर आपल्याला नेमकं उद्या काय करायचं आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता सर्व पितृदर्श अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे या विषयीचे ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहे. उपाय काय आहे ते देखील जाणून घेतलेले आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर आवर्जून आपल्या swami sutra चॅनलला भेट द्या आणि ते सगळे व्हिडिओ बघा. तशा पद्धतीने उपाय करण्याचा प्रयत्न करा, निश्चितच तुमचा पितृदोष दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आता गेल्या 15 दिवसांपासून आपण सेवा आणि उपायच जाणून घेत आहोत आणि ते तुम्ही केलेही असतील अशी मी आशा व्यक्त करते. पण आता उद्या जर शेवटचा दिवस आहे तर निरोप देताना देखील आपल्याला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. आता या पितृपक्षामध्ये या 15 दिवसांमध्ये सगळ्यांचे पित्र आपापल्या घरी आलेले असतात आणि आता हे 15 दिवस संपल्यानंतर पुन्हा एकदा ते परतीच्या प्रवासाला निघतात आणि जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देऊन जातात. पण आपल्याला भरभरून आशीर्वाद हवा असेल तर आपल्याला देखील त्यांची सेवा करणं किंवा त्यांच्यासाठीच्या ज्या काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या करणं गरजेचं असतं. तर नक्कीच प्रत्येकाच्या घरी पित्र जेव घातले असतील, या व्यतिरिक्त जे उपाय होते तेही करण्यात आले असतील. पण उद्याच्या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करताना तुम्हाला संध्याकाळनंतर करायचा आहे. साधारणतः दिवे लागण्याची जी वेळ असते 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. तिथून पुढे तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय किंवा हे करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे ते बघूया. तर तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. दिवा थोडासा मोठ्या आकाराचा घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये तेल थोडं जास्तीचं बसेल. अशा प्रकारचा कणकेचा दिवा बनवायचा. कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये तेल, मीठ काहीही घालायचं नाही, फक्त कणकेचा दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता हा दिवा बनवल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गच्चीमध्ये, तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही हे ठेवू शकतात. दक्षिण दिशेला, दक्षिण दिशेकडे तोंड करून अशा पद्धतीचा एक दिवा आपल्याला लावायचा आहे.
आता हा दिवा प्रज्वलित करत असताना त्या दिव्याखाली एक तर तुम्ही एखादी डिश जी वापरात येत नाही अशा प्रकारची डिश ठेवू शकतात किंवा एखादा कागद देखील त्या ठिकाणी ठेवू शकतात. अशा प्रकारे त्या कागदावर आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. तो दिवा ठेवताना त्या दिव्याखाली थोडेसे काळे तीळ तुम्ही ठेवू शकतात किंवा त्या दिव्यामध्ये जरी तुम्ही ते काळे तीळ टाकले तरीही चालणार आहे. कसंही तुमच्या सोयीने तुम्ही करू शकतात. आता अशा प्रकारचा हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता तिळाच्या तेलाचा जर तुम्ही दिवा लावत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर दुसऱ्या कुठल्या तेलाचा लावत असाल तर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकणं मात्र गरजेचंच असणार आहे. अशा पद्धतीचा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी छोट्याशा ग्लासमध्ये तुम्हाला पाणी देखील भरून ठेवायचं आहे. आता पाणी भरून ठेवल्यानंतर त्याच ठिकाणी तुम्हाला अगदी थोडासा दही भात देखील ठेवायचा आहे. दही भात, पाणी आणि अशा प्रकारचा दिवा आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता हे कशासाठी, तर बघा आपले पित्र जेव्हा त्यांच्या परतीच्या प्रवासाला निघालेले आहे तर त्यांना जाताना कुठलेही अडथळे निर्माण होऊ नये, अडचण निर्माण होऊ नये याकरिता आपण ह्या गोष्टी करत आहोत. जसं की दिवा त्यांना प्रकाश देण्याचं काम करणार आहे, पाणी त्यांची तहान भागवणार आहे आणि आपण जे काही अन्न ठेवलेलं आहे त्या अन्नाने त्यांचं पोट भरणार आहे. आणि म्हणूनच ह्या जर गोष्टी आपण केल्या तर नक्कीच त्यांचा जो प्रवास आहे तो सुखाचा होणार आहे आणि जाताना त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं समाधान देखील असणार आहे. म्हणून या तीन गोष्टी निरोप देताना आपल्याला आवर्जून करायच्या आहे. आता काय काय करायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल तर पुढे दुसऱ्या दिवशी ह्या दिव्याचं काय करायचं हा प्रश्न तुमच्या मनामध्ये नक्कीच आला असेल तर बघूया त्याचं काय करायचं. आता दुसऱ्या दिवशी जर तो दिवा त्या जागेवर तसाच असेल तर तो उचलून तुम्हाला कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायचा आहे. आता तो दिवा जर त्या ठिकाणी दिसला नाही तर मनामध्ये कुठलीही शंका आणू नका की असं कसं झालं. तर जर तुम्ही अंगणामध्ये तो दिवा ठेवला असेल तर रात्रीचे उंदीर किंवा घूस यासारखे प्राणी फिरत असतात आणि त्यांना जर पिठाचे पदार्थ दिसले तर ते खाऊ शकतात. त्यामुळे तसं झालं तर मनामध्ये कुठलीही शंका आणू नका. पण जर शिल्लक राहिला असेल तर तो दिवा तुम्हाला कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर जे ग्लासमध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे ते तुळस सोडून तुम्ही कुठल्याही एका झाडाला टाकू शकतात. आणि जो दही भात आहे तो देखील जर खाऊन घेतलेला असेल कुणी तर हरकत नाही, पण जर शिल्लक असेल तर तो तुम्हाला पक्ष्यांसाठी टाकायचा आहे किंवा जर अगदीच तो सुकून गेलेला असेल तर तो देखील तुम्हाला कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता हे काम तुम्हाला सकाळी उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर लगेचच करायचं आहे. आता हे करून झाल्यानंतर लगेचच आपले हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मग नंतर घरातल्या सगळ्या कामांना आपल्याला लागायचं आहे. तर स्वामी भक्त हो, पित्रांना निरोप देण्यासाठी हा जो काही उपाय सांगितला आहे किंवा ह्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्याचं पालन करा, कारण 15 दिवसांमध्ये आपण भरपूर सेवा बघितल्या, या व्यतिरिक्त काही उपायही जाणून घेतले आणि आपण त्या केल्या देखील. पण जाताना जर आपण त्यांना अशा प्रकारे निरोप दिला तर नक्कीच ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या कुळाचा, आपल्या घराचा उद्धार करण्यासाठी देखील ते मदत करतील.
कारण अनेक घरांमध्ये समस्या अशी असते की ते खूप देवदेव करतात पण तरीही त्यांच्या समस्या सुटत नाही आणि मग त्यांचा असतो तो पितृदोष. देवांचा आशीर्वाद जसा आपल्याला हवा असतो तसंच पितरांचा आशीर्वाद असणं देखील तितकंच गरजेचं असतं. म्हणून पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे छोटे छोटे उपाय करायचे असतात. आता हा पितृपक्ष संपलेला आहे, 15 दिवस आपण सेवा केलेली आहे, पण म्हणून लगेच पुढच्या वर्षीपर्यंत आपण काहीच करायचं नाही असं करायचं नाही. तर दर महिन्याला येणारी जी अमावस्या असते, जी पौर्णिमा असते किंवा जी एकादशी असते, ह्या तीनही तिथींना आपण कावळ्यासाठी दहीभात ठेवू शकतो. या व्यतिरिक्त पितृसूक्त, पितृस्तोत्र वाचू शकतो. आता कावळ्याला फक्त ह्या तिथींनाच घास द्यायचा का, तर नाही. दररोज जर आपण पक्ष्यांसाठी दाणे ठेवले, काहीतरी खायला ठेवलं, पाणी ठेवलं तर निश्चितच आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते. त्याप्रमाणे जर मुंग्यांना कडेला अशी पिठामध्ये साखर एकत्र करून ठेवली तर त्याने देखील पितृदोष दूर होत असतो. त्यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. तर स्वामी भक्त हो, या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर ती कमेंट करून तुम्ही विचारू शकतात. आता घरामध्ये जर महिलेला मासिक धर्म असेल तर तिने ह्या गोष्टी कराव्या का, तर नाही. दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला सांगा आणि तिच्याकडून ह्या गोष्टी करून घ्या, तुम्ही करू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.